हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, navoday ची जर तुम्ही तयारी करत असाल तर या ठिकाणी फ्री लाईव्ह क्लाससाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघा, आजचा प्रश्न आपला आहे, व्हिडिओ क्रमांक दहा आहे हा. बाकीच्या सर्वांची जी लिंक आहे प्लेलिस्टची ती या ठिकाणी वर दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा प्लेलिस्टची लिंक आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ एका ठिकाणी बघता येतील. तर काय म्हटलं आहे बघा, वीस ते सत्तरमधील विषम संख्यांची बेरीज किती. मग वीस ते सत्तरपर्यंत विषम संख्या करायच्यात तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिली संख्या म्हणजे दिलेली पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या याला भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या. एकूण विषम संख्या किती आहेत ते तुम्हाला बघायचं आहे. कसं काढणार एकूण विषम संख्या? सत्तरमधून वीस वजा करा, तुम्हाला पन्नास मिळतील आणि या पन्नासला दोन न भाग द्या, बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला, बे पंचे दहा, तर पंचवीस. या ठिकाणी पंचवीस संख्या आहे. पहिली संख्या वीस अधिक शेवटची संख्या सत्तर भागिले दोन गुणिले एकूण संख्या आहेत पंचवीस. मग या ठिकाणी दोघांची बेरीज करा, सत्तर आणि वीस किती होतात, नव्वद भागिले दोन गुणिले पंचवीस, बे एक बे, बे चोक आठ, एक उरला, बे पंचे दहा. आता आपल्याला करायचं आहे पंचेचाळीस गुणिले पंचवीस. मग बघा या ठिकाणी पंचवीस पाच एकशे पंचवीस, पाच हात चार बारा, पंचवीस चौक शंभर, शंभर आणि बारा एकशे बारा, म्हणजे अकराशे पंचवीस आपलं उत्तर येणार आहे, जे की पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचा सेम प्रश्न तुमच्यासाठी सुद्धा दिलेला आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी तुम्हाला सोडवायचा आहे, त्याचं उत्तर चॅट बॉक्समध्ये द्या. आणि मित्रांनो हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ आम्ही तुम्हाला देत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.